देवळा एज्युकेशन सोसायटी संचलित जनता विद्यालय खडकतळे शाळेला इंग्लंडमध्ये टी सी एस या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत असलेले आदरणीय दिगंबर काशीद व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनल काशीद यांनी विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पिंपळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री बैरागी घनश्यामांना होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता, देवळा एज्युकेशन संस्थेचे संस्थापक कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर आहेर सर यांनी माननीय दिगंबर काशीद व सोन सोनल काशीद यांचा पर्यावरणपूरक पिशवी, वडाचा वृक्ष, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे आदरणीय दिगंबर काशीद विद्यार्थ्यांशी हितगुज साधताना म्हटले की, भारताचे शिक्षण पद्धती आणि इंग्लंड देशातील शिक्षण पद्धती यांच्यातील फरक विद्यार्थ्यांना सांगितला. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये अनेक संधी उपलब्ध होते होत असताना प्रथम संधी ज्याला मिळेल त्या संधीचे सोने केले पाहिजे, इतर संधींची वाट बघण्यात बसू नये असेही सांगितले. शाळेची भौगोलिक परिस्थिती बघता मी व माझ्या कंपनीच्या सी एस आर फंड मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल व माझ्या फॉलोअर यांना ही शाळेसाठी संगणक व डिजिटल लॅबसाठी मदत देण्यासाठी सांगेन. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बैरागी अण्णा यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना हितगुज साधत अतिशय गरीब परिस्थिती असताना सुद्धा ते आज इंग्लंडसारख्या देशामध्ये नोकरी करत करतात. त्यांनी यश मिळवण्यासाठी जीवनाची पराकाष्ठा केली, सतत अभ्यास केला, स्पर्धा परीक्षा देत राहिले, आज ते या यशापर्यंत पोहोचले. आपण आई वडील कष्ट करतात या त्या कष्टाची चीज झाले पाहिजे. आपण आपण आपले सोब सोबती मित्र कसे निवडतो, ते आपल्याला कसे मदत करतात याचाही विचार आपण केला पाहिजे. आपण सर्व मिळून भारत स्वच्छ कसा होईल, आपल्यापासून सुरुवात कसं करून प्लास्टिक पिशवी वापरायची नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, असेही अण्णांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक श्री विश्वास पी बी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे शिक्षण गा शिक्षक गांगुर्डे व्ही एस आर यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक उपस्थित होते. शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
समजतंय ना? एखादा एकदम आलिशान गाडीमध्ये राहतोय, एखादा आलिशान बंगल्यामध्ये राहतोय, त्याची लाईफस्टाईल वेगळी आहे का? तर त्याच्याकडे जे गुण आहेत त्याने त्याचा योग्यरित्या वापर करून त्याने त्याचा इन सोर्स ऑफ इन्कम तयार करून तो अशा ह्या ठिकाणी येऊन पोहोचलाय. तर त्यासाठी आपल्या जीवनामध्ये चांगले स्किल कसे मिळवता येतील. तुम्हाला वाटलं असेल ना आज मी कांदा लावायला गेलो असतो दोन तीनशे रुपये मिळाले, आज तुम्हाला दोनशे रुपये मिळतील, पण तुम्ही त्याच ठिकाणी तुम्ही वीस आणि पंचवीस हजार कमावणारे होऊ शकता दिवसाला. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ते दोनशे रुपये तुमच्यासाठी क्षुल्लक वाटणार. समजतंय का मी तुम्हाला काय म्हणतो? माझी स्वतःची आई जी होती, म्हणजे तुम्ही स्वतःच मी सांगतो की आमच्या घरामध्ये टूथपेस्ट पूर्वी ॲल्युमिनियमची टूथपेस्ट असायची, ॲल्युमिनियमच्या पाऊसमध्ये टूथपेस्ट यायची, परत बाहेर पडतो, त्याच्यातून सुद्धा एक सोर्स ऑफ रिव्हेन्यू असतो की त्यातून सुद्धा कंपनीला मोठी उभारी मिळते. त्या डब घ्यायला आलेल्या कंपन्या असतात ते भंगार. हा जो आहे तुझं नाव काय?
नाव सांग रे.
लक्ष आहे का तुझं? काय शिकला मगाशी गेममध्ये? काय शिकला तू? काय काय कळलं तुला? सरळ बॉल फेकला पाहिजे. अजून काय शिकायला मिळालं तुला?
ध्येय साध्य करताना थोडस
अनुभव घेतला पाहिजे आपण, प्रत्येक गोष्टीतून शिकलं पाहिजे काहीतरी.
अनुभव घेतला पाहिजे.
मुलींनी यांच्याकडून शिकलं काहीतरी म्हणून त्यांना ते ते विनर झाल्या, बरोबर आहे की नाही?
<laughs> विनर झाले.
या गोष्टी हे आता मी तो एक पुन्हा त्याचं एक उदाहरण सांगतो की याला याच्याजवळ गाडी आहे नाशिक, हा याला जो गाडी आहे, तुला नाशिकला नोकरी लागली, त्यानं काय केलं, तू म्हणलं की मला नाशिकला कुठेतरी एका ठिकाणी महिंद्रामध्ये नोकरीला लागला तू, आणि मग तू इथून तिथं जायचंय तुला. यानं काय केलं की चल मी तुला सोडतो म्हटलं, आज आज सोडतो म्हटलं, यानं याला गाडीवर टाकलं घेऊन गेला आणि महिंद्राच्या गेटवर त्यानं सोडलं, बरोबर की नाही? महिंद्रा कंपनीच्या गेटवर यानं याला सोडलं. सोडलं का? सोडशील ना? का पेट्रोलचे पैसे घेशील? नाही ना? सोडलं त्यानं, फुकटमध्ये सोडलं. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, तुझं नाव काय? हा, ऋषिकेश. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, ऋषिकेशला हा काय जाणार नव्हता दुसऱ्या दिवशी. ऋषिकेशची झाली तारंबळ, ऋषिकेशला जायचं होतं महिंद्रामध्ये. मग ऋषिकेश जाणार कसा?
सगळीकडे उभं राहून एकाच ठिकाणी उभं राहू नको, तिकडं पण जाय त्या बाजूला पण.
आदल्या दिवशी काय झालं, यांनी गाडीवर टाकलं घेऊन गेला.
तुला असं फिरवलं तो त्या बाजूला जा.
मग ऋषिकेशने ठरवलं की आता मला ऑफिसला जायचंय, कंपनीत जायचंय. मग ऋषिकेशने केलं की इथून मग त्यांनी सायकल घेतली.
एक एक मिनिटाचे काढायचे ना, सगळेच नाही करायचे.
अं, कोणतं
मिरचीकडनं एक तर देवळाला जाईल तो, हा, देवळाहून नाशिक किंवा उमराण्याला जाऊन नाशिक जाईल.
देवळाला देवळाला गेला, देवळ्यावरून मग देवळ उमराळ्याला गेला, किंवा मग तो पण त्यानं तिथून गेला, तिथून उमराळ्याला गेला, मग तिथून त्याने नाशिक गाडी पकडली, बरोबर की नाही? तर या सर्व गोष्टीतून काय झालं,
अनुभव
तुला तुला हे कळलं की इथून मला मेशीला जाण्यासाठी काही साधन नाही, तुला तुझी सायकलच वापरावं लागणार. हे तुला त्या दिवशी कळलं. त्या दिवशी तुला जाण्यासाठी इथून मेशीला गेला अर्धा तास लागला. तू हेच विचार करणार, सायकलने जाऊ, पायी जाऊ का कोणी मला घेऊन सोडेल, परत तिथून देवळाला जाऊ का उमरग्याला जाऊ तो विचार करत बसला, तसं करत करत तू देवळाला गेला. ट्रकनी जाऊ, कशाने जाऊ, रिक्षाने जाऊ का बसने जाऊ, तो विचार करण्यात तुला वेळ गेला. तिथून परत मग नाशिक रोडला उतरू का कुठं उतरू, तर तो विचार करण्यात वेळ गेला. तिथून मग रिक्षा, तुला इथून तू नाशिकला गेला, आदल्या दिवशी तू तुला आपल्याला सोपं वाटतं हिने गाडीवर टाकलं मला घेऊन सोडलं, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा स्वतः जबाबदारी येते, वैयक्तिक जबाबदारी येते, तेव्हा ते करता येत नाही. कळतं का? प्रॅक्टिकली जेव्हा तुम्ही इम्प्लिमेंट करता या गोष्टी, त्या फार इम्पॉर्टंट असतात आणि त्यातून जे गोष्टी शिकत जातात तो माणूस, तेव्हा माणूस खऱ्या दृष्टिकोनातून घडत जातो, नाहीतर माणूस घडणं अशक्य आहे. समजलं तुम्हाला? माणूस केव्हा घडतो? जेव्हा तो प्रॅक्टिकली गोष्टी करतो तेव्हा माणूस घडत चालतो. म्हणजे तुम्ही स्वतः जेव्हा इम्प्लिमेंट करता, तुम्ही दैनंदिन जीवनात जेव्हा अभ्यास करता, शिक्षक शिकवतात, आता सरांनी काहीतरी सांगितलं, बाबा एखादा विद्यार्थी असं हुशार, त्यांनी आणलं गृहपाठ, मग त्याचाच उतरून काढला, झाला माझा गृहपाठ, म्हणजे तुला इथून उचललं नाशिकला नेऊन टाकलं, तेवढंच झालं. तुला ते प्रॅक्टिकली काहीच कळलं नाही. कळतंय? त्यामुळे जीवनामध्ये जरी चुकलं तर त्या गोष्टी फार शिकवत जातात. दुसऱ्या दिवशी तुला तीन तास लागले, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुला दोन तास लागले, त्याच्यातून तू दीड तासातच पोहोचणार. तर तुला सगळा रूटच माहीत झाला, कसं जायचं, कुठं उतरायचं, काय कशाने जायचं. तर ह्या गोष्टी जीवनामध्ये.